तर युनूस हे अनेक कायदेशीर घोटाळ्यांमध्ये अडकलेले आहेत, मुद्द्यांमध्ये अडकलेले आहेत. त्यांच्यावर घोटाळा केल्याचा सुद्धा आरोप आहे, ज्यासाठी त्यांना आणि त्यांच्या तीन सहकाऱ्यांना सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा सुनावली गेली होती. दरम्यान नुकतेच त्यांना यापैकी बऱ्याच आरोपांमध्ये निर्दोष ठरवलं गेलंय. अंतरिम सरकारचा प्रमुख होताच न्यायालयाकडून युनूस यांची निर्दोष मुक्तता होत आहे. दरम्यान काय आहेत युनूस यांच्याशी संबंधित वाद पाहूयात. युनूस यांच्यावर श्रम कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्यांना सहा महिन्यांचा तुरुंगवास सुद्धा सुनावण्यात आलेला होता. युनूस आणि इतर तेरा जणांवर दूरसंचार कंपनीतील कामगारांसाठी कल्याण निधीतून दशलक्ष डॉलर्स गहाळ केल्याचा सुद्धा आरोप आहे. युनूस यांच्यावर भ्रष्टाचार आणि इतर अनेक आरोपांची शंभराहून अधिक प्रकरणं आहेत. ग्रामीण बँकेतही त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप आहे. जास्त व्याज आकारून गरिबांची पिळवणूक केल्याचा आरोप सुद्धा युनूस यांच्यावर आहे. हसीना यांनी युनूस यांना दोन हजार अकरा साली ग्रामीण बँकेच्या प्रमुख पदावरून हटवलं.